नमस्कार, आज आपण मस्त चटपटीत असं वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. तर अगदी ढाब्यावरल्याप्रमाणे ही वांग्याची ग्रेव्हीची मसाला भाजी तयार झालेली आहे. खूप टेस्टी आणि खूप मस्त अशी वांग्याची भाजी लागते आणि पाहुणे आल्यावर देखील तुम्हाला नक्कीच ह्या भाजीची रेसिपी विचारतील, एवढी टेस्टी आणि मस्त अशी भाजी होते. तर ह्या भाजीसाठी लागणारे साहित्य पाहूयात. तर सुरुवातीला आपण याचे मसाले काढून घेऊयात. तर इथे मी चार मिरी घेतलेले आहेत, चार लवंगा घेतलेल्या आहेत, दोन हिरवी विलायची घेतलेली आहे आणि या ठिकाणीच आपल्याला अर्धा इंच दालचिनी तुकडा घ्यायचा आहे, दोन छोटे तमालपत्र घेतलेले आहेत आणि इथे जायपत्री थोडीशी घेतलेली आहे आणि या ठिकाणीच मी सात ते आठ काजू घेतलेले आहेत आणि दोन चमचे मी या ठिकाणी मगज बी घेतलेले आहे आणि सुकं खोबरं देखील आपल्याला दोन चमचे लागेल. तर हे सर्व मसाले आपल्याला ह्या ग्रेव्हीसाठी लागणार आहे. आणि सुरुवातीला मी इथे पाच वांगे घेतलेले आहेत. तर पाण्यामध्येच ही वांगे मी घालून ठेवलेली होती. तर आधी त्याला आपण कट करून घेऊयात. तर मधोमध छान वांगे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित त्या वांग्यांना कट मारायचा, म्हणजे आपल्याला वांगे किडलेले आहेत की नाही ती लक्षात येईल. आणि वांगे नेहमी चिरले की पाण्यामध्येच घालून ठेवायची, म्हणजे ती काळी पडत नाहीत. तर वांगे आपले सगळेच व्यवस्थित आणि छान निघालेले आहेत, एकही वांग यामध्ये किडलेलं नाही आहे. तर यातील पाणी काढून घेऊयात आणि ह्या वांग्यांना आता आपल्याला थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे मधल्या भागात. बऱ्याचदा काय होतं की वांग्यामध्ये आपण मीठ न लावता ती वांगी खाताना सपक लागतात, त्यामुळे थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे. आणि ही वांगी आपल्याला आता फ्राय करून घ्यायची आहे. तर ही मसाले वांग्याची भाजी आपल्याला भरलेली न करता आपल्याला तशीच ग्रेव्हीची करायची आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला मध्ये थोडंसं मीठ लावून वांगे हे फ्राय करून घ्यायचे आहे. तर गॅसवरती तेल ठेवलेलं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला वांगे आता चार ते पाच मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित वांगे पूर्णपणे शिजल्या जातील. तर यावरती झाकणी ठेवूया आणि चार ते पाच मिनिट व्यवस्थित त्याला फ्राय होऊ देऊयात. तर फ्राय वांग केल्यामुळेच ह्या ग्रेव्हीच्या मसाल्या वांग्याला खूप छान टेस्ट येते आणि झटपट भाजी तयार पण होते, जास्त शिजण्यासाठी वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता छान मस्त आपले हे वांगे आतपर्यंत छान फ्राय झालेले आहेत, कलर देखील थोडासा चेंज झालेला आहे. तर हे वांगे आपण काढून घेऊयात आणि ह्या आणि हे जे तेल राहिलेलं आहे तर ते तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थोड्याशा तेलामध्ये बाकीचे मसाले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी शेवटी आपल्याला पळीभरच तेल ठेवायचं आहे आणि जे आपण खड्या मसाले काढलेले आहेत तर ते यामध्ये घालून फ्राय करायचे आहेत. तर चार लवंगा, चार मिरी, दोन विलायची, जायपत्री, तमालपत्र आणि सहा ते सात काजू व मगजबी आणि खोबरं यामध्ये घालून हे व्यवस्थित आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत दोन मिनिट परतून घ्यायचं आहे.
आणि यामध्येच आता थोडंसं पुन्हा तेल घालायचं आणि या तेलामध्ये आपल्याला आता बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे तर तो कांदा देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा पण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि परतले की त्यामध्ये आपल्याला पुन्हा एक टोमॅटो देखील घालायचा आहे. आणि पूर्ण मसाला आपल्याला व्यवस्थित चार ते पाच मिनिट परतून घ्यायचा आहे. तर आपला मसाला छान परतलेला आहे, तर हा मसाला काढून घेऊयात. आणि थंड झालं की याची आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे मसाले घालून ह्याची पेस्ट करून घेऊयात. आणि थोडंसं पाणी घालून याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर छान अशी आपली पेस्ट तयार आहे. आणि गॅसवरती दुसऱ्या कढाईमध्ये आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. तर इथे मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालून घ्यायची आहे. आणि जी आपण पेस्ट ग्रेव्ही केलेली होती तर ती देखील आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. आणि अगदी दीड ते दोन मिनिट आपल्याला व्यवस्थित हा मसाला यामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि हा मसाला परतत आला की यामध्ये आपल्याला आता मसाले घालायचे आहे. तर इथे अर्धा चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची आहे, एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे आणि जिरे पावडर अर्धा चमचा घालायची आहे. गरम मसाला देखील मी अर्धा चमचा घातलेला आहे, धने पावडर देखील अर्धा चमचा घातलेला आहे. आणि हे पूर्ण मसाले आपल्याला व्यवस्थित हे ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे आहे. आणि मंद गॅसवरती चार ते पाच मिनिट व्यवस्थित ही ग्रेव्ही परतली म्हणजे ग्रेव्हीला कलर देखील छान येतो आणि तेल देखील छान सुटते. आणि या ठिकाणीच अगदी दोन चमचे मी फ्रेश साय घेतलेली आहे तर ती देखील घालून घ्यायची आहे, कारण यामध्ये काजू व मगजबी वापरले तसेच साय वापरल्यामुळे मस्तपैकी ह्या भाजीला क्रीमी अशी टेस्ट येते. आणि इथे अगदी चिमूटभर आपल्याला साखर घालून घ्यायची आहे, तर साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ आपण सुरुवातीला वांग्याला आतमध्ये लावलेलं असल्यामुळे इथे मीठ मी थोडंसं वापरलेलं आहे. आणि पुन्हा जर मीठ लागलं तर पुन्हा आपण मीठ घालूया. तर छान असं ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटण केलं तर त्याच मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार या ठिकाणी पाणी कमी जास्त वापरू शकतात, पण हे ग्रेव्ही मसाला वांगं थोडंसं घट्टसर असेल तर छान लागते. आणि यामध्येच आपण जी वांगी तळलेली आहे तर ती घालून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स केल्यानंतर यावरती झाकणी ठेवून तीन ते चार मिनिट पुन्हा आपल्याला छान वांगं हे शिजून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्णपणे मसाला व्यवस्थित ह्या वांग्यांना लागेल आणि वांग्याच्या भाजीला छान अशी टेस्ट येईल. तर आपले तीन चार मिनिट झालेले आहे. तर यावरती आता आपण कोथिंबीर घालून घेऊयात आणि गरमागरम ही वांग्याची भाजी पोळी किंवा भाकरीबरोबर खायला तयार आहे. तर तुम्हाला ही वांग्याची भाजी आवडली असल्यास ह्या भाजीला नक्कीच लाईक करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.